नमस्कार पापा शेठ, ही कोणती जाते?
ही रॉटविलर आहे.
रॉटविलर.
हम्म.
आणि काय खासियत आहे या जातीची?
हे जाती जरा अं, जर माणसाळलेली असली तर काही नाही करत, पण अं, थोडी तशी ॲग्रेसिव्ह असतात ही.
हां, खूप ॲग्रेसिव्ह.
हा, खूप ॲग्रेसिव्ह असतात ही.
म्हणजे बिबट्याची आणि याची जर झाली तर काय वाटतं?
हा, त्याचीच बीट आहे ना ही, म्हणजे त्याच त्याच्यातच बीट तयार झालेली.
मग बिबट्या आणि ह्या रॉट काय, हा जर झाली तर काय होईल?
हा, रॉटविलर. नाही तर तसं तो हे होईल, तो म्हणजे टफ देईल तिथं.
टप देऊ शकतो.
हा, देऊ शकतो, तेवढी ताकद आहे त्यांच्यात.
आणि कुठून कुठून आणली हे ब्रीड?
हे इथंच आपल्या आहे आहे ना, भरपूर आहे जुन्नर शहर याच्यामध्ये मिळतात त्याचं काही नाही.
अच्छा, किती आहेत असं तुमच्याकडं?
एकच एकच हे याला सात आठ वर्ष झाले.
आणि मग याला फिरवायला कसं?
नाही, आम्ही तर मोकळं सोडून देतो त्याला, भरपूर फिरायला जागा आहे. अख्खं आहे, अख्खं आहे त्याला.
इथलं इथं मग तो ऐकतो का एका माणसाला समजा सर?
हा, मला ऐकतो ना, सगळ्यांना ऐकतो. आमच्या घरात कोणाला हे नाही करत तो.
हां, पण याला काय बंदी आहे ना?
हा, नाही ते नाही माहीत, ते नाही माहीत असेल बंदी, पण आता पाळतात ते.
या
आपण त्याला फक्त त्याचं नीट ठेवायचं, त्याचं टाईम टू टाईम.
हां, याचं वेट किती असेल, वजन?
त्याचं जवळजवळ साठ किलो असेल, साठ सत्तर किलो.
साठ किलो?
हा, साठ सत्तर किलो असेल.
बापरे.